आयुष्यातील सगळ्यात मोठा त्रास तर हा असतो की तुम्हाला बोलायचं खूप असतं, पण बोलता येत नाही आणि समजून घेणारही कोणी नसतं. भावनेमध्ये वाहत जाऊन कोणाला आपली कमजोरी सांगणं हा तर सगळ्यात मोठा मूर्खपणा ठरत असतो. प्रत्येक नात्याची एक मर्यादा असते, एक लक्ष्मण रेषा असते. जर ती पार केली तर त्या नात्यांचं महत्त्व संपून जातं. तुम्हाला मदत करणारा माणूस कधी तुमची परिस्थिती पाहत नाही आणि परिस्थिती पाहून वागणारा कधीही मदत करत नाही, हे लक्षात घ्या. जेव्हा समोरच्याचा स्वार्थी चेहरा आपल्यासमोर येतो तेव्हा त्याच्यावर नाही तर आपल्याच मूर्खपणावर आपल्याला राग येत असतो. कधी कधी तर एका वाईट माणसामुळे आपला संपूर्ण जगावरचाच विश्वास उडून जात असतो. तुम्ही कधी समजू शकत नाही की समोरचा कोणत्या दुःखात आहे, त्यामुळे कधी कुणाचं मन दुखवू नका. हुशार लोकांबरोबर थोडा वेळ जरी चर्चा केली तर हजार पुस्तकं वाचल्याचं ज्ञान मिळतं. नातं तोडल्यामुळे कधीही प्रेम संपत नाही. मनामध्ये तर ते पण असतात ज्यांनी हे जग सोडलेलं आहे. जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर त्याच्यापासून दूर जा. नाते एका जागी आणि सेल्फ रिस्पेक्ट एका जागी असतो. जे तुमच्या हातात नाही ते मिळवण्याचा प्रयत्न करत बसू नका. नाही त्या गोष्टींचा मोह केला तर जीवन नरक बनेल. सगळ्यात जास्त फसवणूक तुमच्या चांगल्या स्वभावामुळे होते. समोरचा माणूस तुम्हाला तसाच दिसतो जसा तो दाखवतो, पण नंतर लक्षात येतं की समोरचा माणूस दाखवतो एक स्वभाव आणि प्रत्यक्षात त्याचा स्वभाव वेगळाच असतो. जेव्हा तुमची वेळ खराब असते तेव्हा लोक तुमची लायकी काढायला पण मागे पुढे पाहत नाही. एखाद्या व्यक्तीबरोबर आपण जितका वेळ राहतो तेवढ्या वेळेमध्ये आपण त्यांच्या सवयी आत्मसात करतो. त्यामुळे नेहमी संगत चांगली ठेवा. आयुष्यामध्ये स्वतःला प्रश्न विचारले तर सगळ्याच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील, परंतु दुसऱ्यांना प्रश्न विचारायला जाल तर आणखीन प्रश्न समोर उभे राहतील. काही लोकांना यश मिळवण्याची इतकी घाई झालेली असते की ते गरिबांचा हात पकडण्याऐवजी श्रीमंतांचे पाय धरतात. जर एखादी व्यक्ती एकटी राहत असेल तर याचा अर्थ असा नाही की ती लोकांना आवडत नाही, तर त्याने जग ओळखले आहे म्हणूनच तो एकटा राहत आहे. तुम्हाला ज्याच्याबद्दल गैरसमज आहे त्यांच्याबरोबरच चर्चा करा. जर तुम्ही दुसऱ्या लोकांबरोबर त्यांच्याबद्दल चर्चा कराल तर फक्त आणि फक्त भांडणं वाढतच राहणार. असेच पॉझिटिव्ह आणि मोटिवेट करणारे विचार सतत ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.